नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे की शेतजमिनींचे वाद यापुढे आता जवळजवळ मिटणार आहेत आणि सलोखा योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर त्याविषयी शेतकऱ्यांचे वाद मिटवण्यासाठी जे राज्य शासनाने सलोखा योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शेतकरीविषयी किंवा शेतीविषयी लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या की शेतजमिनीचा जो ताबा आहे, वहिवाटीबाबत शेतकऱ्यांतील वाद मिटवण्यासाठी असलेल्या सलोखा योजनेला 1 जानेवारी 2027पर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे आणि नोंदणी मुद्रांक शुल्कांच्या बदल्यात शेतकऱ्यांना शेतजमिनीची अदलाबदल करण्याची संधी मिळणार आहे. आणि खाली पाहूया की आपण सलोखा योजनेला राज्य सरकारने 2027पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि जे पिढ्यानपिढ्या जे वाद होत आहेत शेतजमिनीबद्दल, ताबा वहिवाट असेल, आता समुपचाराने मिटणार आहेत. आणि राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या या योजनेला 2000 जानेवारी 2027पर्यंत म्हणजेच एक वर्षासाठी एक्सटेंड मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर जे शेतकरीचे जमिनीचे वाद यापुढे आता मिटणार आहेत, जे जसं की कोर्ट कजे असतील आणि त्यामुळे तुमचे हजारो शेतकऱ्यांसाठी फायदा मिळणार आहे. तर जर हजारांचे शुल्क होते जमिनीचे अदलाबदलात, सलोखा योजनेचे अंतर्गत शेतकरी केवळ 1000 नोंदणी शुल्क आणि 1000 मुद्रांक शुल्क अशा नाममात्र दरात आपल्या ताब्यातील जमिनीची कायदेशीर अदलाबदल करू शकतात. तर शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्हाला जर <clears throat> सलोखा योजनेमार्फत जर अदलाबदल करायचा असेल तर केवळ 1000 नोंदणी आणि 1000 मुद्रांक शुल्कात तुम्ही अदलाबदल करू शकता. आणि काय आहे ही योजना, तर या योजनेबद्दल तुम्हाला माहिती सांगायचं झालं तर जे शेतजमिनीचा जो ताबा वहिवाटीबाबत शेतकऱ्यांमध्ये अनेकदा परस्पर संमती असते, परंतु कायदेशीर गुंतागुंत आणि मोठ्या मुद्रांक शुल्कांमुळे जमिनीची अधिकृत अदलाबदल रखडलेली असते. आणि त्यामुळे आपण पाहू शकतो की या सलोखा योजनेला एक वर्ष त्यासाठीच राज्य सरकारने मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर <clears throat> कौटुंबिक जे वाद आहेत तर त्या वादाला आता जमिनीच्या वादातून होणारे कौटुंबिक कलह, तुमच्या भावाभावाचे किंवा घराघराचे कौटुंबिक कलहानुसार जमिनीचे वांदे पडत असतात, तर ते सलोखा योजनेमार्फत तुम्हाला फायदा मिळू शकतो. केवळ 2000 रुपये म्हणजे 1000 नोंदणीसाठी आणि 1000 मुद्रांक शुल्क भरून तुम्ही जमिनीचे जे भांडण आहे ते मिटवू शकता आणि वेळ पैशाची होणार आता बचत होऊ शकते. त्यासाठी कोर्ट जे प्रशासकीय कामकाजातील विलंब टाळून शेतकऱ्याचा पैसा, श्रम वाचणार आहे. आणि सलोखा योजनेच्या प्रमुख अटी जे आहेत ते आपण पाहणार आहोत की ही योजना शेतजमिनीसाठी लागू असेल आणि अदलाबदल केली जाणारी जमीन ही कायदेशीररित्या शेतकऱ्यांच्या ताब्यात असणे आवश्यक आहे. जसे की तुमच्या नावावरती जमीन असेल तरच तुम्हाला सलोखा योजनेत तुम्हाला फायदा मिळू शकतो. जर तुमच्या नावावर जमीन नसेल तर ही योजना तुम्हाला लागू होऊ शकत नाही. आणि शेतकऱ्यांची ज्या या अदलाबदलीसाठी लेखी संमती अनिवार्य आहे. दोघांची पण जमिनीवर अतिक्रमण असायला नको आहे. जमीन ही आपले जिरायत बागायत अशी जमीन तुम्हाला म्हणजेच कसलेही <clears throat> अतिक्रमण असायला नको आहे त्या जमिनीवर, असं स्पष्ट नियम अटी सलोखा योजनेत दिलेल्या आहेत. आणि सामाजिक सलोखा वाढण्यास मदत होणार असून शेती क्षेत्रातील प्रलंबित प्रकरणांचा निपटारा वेगाने होईल. त्यासाठी राज्य सरकारने ही योजना एक वर्षासाठी पुढे ढकललेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेतीविषयी काही अडचण येत असेल तर तुम्ही सलोखा योजनेमार्फत तुमची शेतीविषयी अदलाबदल करू शकता. तर अशी ही अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. खाली जर कुणाला अडचण येत असेल, काही प्रश्न वाटत असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की शेतीविषयी सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.